लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात बोनसचे पैसे देखील येणार आहेत.
खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. कोटी आणि 61 लाख 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले.
लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त मोठं गिफ्ट काय भेटणार आहे सर्वप्रथम तुम्हाला सांगण्यात येत आहे. तर बघू शकता, लाडक्या बहिणींना दिवाळीनिमित्त मोठं गिफ्ट हॅम्पर भेटणार आहे. तर लाडक्या बहीण योजनेतील महिलांसाठी राज्य सरकारकडून दिवाळीनिमित्त एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी महिलांना आधीच दरमहा 1500 मानधन दिले जात होते, पण या महिन्यामध्ये तर दिवाळीच्या महिन्यामध्ये महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सर्वात जास्त कर्ज म्हणजे सर्वात जास्त भेटणार आहे पैसे, किती पैसे भेटणार आहे. ही योजना विशेषतः महिलांसाठी आहे. त्यांना स्वतःचा व्यवसाय आणि सर्व काही विद्यमान व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज योजनाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघू शकता, हा निर्णय सर्वप्रथम सरकारचा असल्याप्रमाणे हा तुम्हाला सर्वप्रथम पैसे बँक खात्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर कशा प्रकारे भेटणार आहे, DBT मार्फत भेटणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, KYC जी सरकारने करायला लावली आहे ती प्रथम तुम्हाला करावी लागणार आहे. जर का केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. फॉर्म चालू आहेत, ऑनलाईन फॉर्म करू शकता तुम्ही. जर का तुम्ही अजून केले नसेल तर कसं करायचं पूर्ण डिटेलमध्ये जर का व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर तुम्हाला मी पुढं सांगणार आहे तर कशा प्रकारे तुम्हाला हे पैसे जे भेटणार आहेत. तर 1500 रुपये जे मानधन दिले जात आहे, मात्र हे सरकारने महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी त्यांच्यासाठी पैसे हे अरेंज केलेले आहेत. तर तुम्हाला प्रथमतः काय करायचं आहे तर बघू शकता, मुख्यमंत्री महिला सन्मान माझी लाडकी बहीण योजनेचा हा लाभ आहे. तर तुम्हाला हा सर्वप्रथम घेता आला पाहिजे. ह्यासाठी तुम्हाला जे बोनस आहे ते देण्यात येणार आहे. तर दिवाळीनिमित्त काय बोनस असणार आहे, तर 4500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर सर्वप्रथम किती तारखेला येणार आहे हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर बघू शकता, आजची जी तारीख आहे तर 13-14 तारीख स्टार्ट होणार आहे. तर बघू शकता तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे येऊ शकतात ह्याचा तुम्हाला अंदाजा लागणार नाही. तर तुम्हाला बँक खात्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. बँकमध्ये गेलं की तुम्हाला सर्वप्रथम दिसणार आहे तुमच्या बँकेत किती पैसे आलेले आहेत. तर बघू शकता, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तर बघू शकता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्याचे सर्वप्रथम कारण काय असणार आहे. तर मग माझ्या लाडक्या बहिणीसाठी ही योजना आलेली आहे. तर बघू शकता, आधीच दरमहा 1500 मानधन दिले जात आहे. तर बघू शकता, तर त्याच्यावरती 4500 रुपये हा दिवाळी बोनस असणार आहे. तर ह्या व्हिडिओला पसरत राहा. तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.